Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पारनेर शहरामध्ये आज दुपारी खासदार निलेश लंके यांच्या समर्थकाला अज्ञात व्यक्तीकडून जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीत लंके समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल केले आहे. यावेळी नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे तात्काळ रुग्णालयात दाखल होत समर्थकाची विचारपूस केली. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की ज्याने हल्ला केला त्या गुन्हेगारावर कारवाई झालीच पाहिजे. तसेच यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलं.
त्यांना भेटलो.
स्वप्नील भाऊचा बाऊन दिस दिसून नाही राहिला.
त्यांची परिस्थिती जरा मी डॉक्टरांशी चर्चा केली, परिस्थिती थोडी चिंताजनक आहे, कारण त्यांच्या मणक्याला इजा पोचलेली, मणका आणि डोक्याला मार लागलेला आहे आणि पोटात पण मार लागलेला आहे.
ओ अण्णा अण्णा मोबाईल, अण्णा मोबाईल.
तसे तर बाकी बऱ्याच ठिकाणी त्याला मारहाण झालेली आहे, पण मणक्याला मार लागल्यामुळं आणि पोटाला आणि डोक्यात आपल्या छातीला, त्यामुळं थोडा वेट चिंताजनक परिस्थिती आहे.
अण्णांचा मोबाईल येतो मध्ये. अण्णा थोडा मागे घ्या. अण्णा अण्णा लय क्लोज झाला.
व्हेंटिलेटरवर घेतलेलं आहे त्यांना, पाहू परिस्थिती.
हल्ला करणारे नेमके कोण होते सर?
हल्ला करणारे ते मला त्यांचे नाव पण दिले आता, ते पारनेरमधलेच काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांचे नाव पण आरोपी त्यांचे नाव पण निष्पन्न झालेले आहे.
हो अण्णा, थोडा माग घ्या.
त्याच्यातले काही आरोपी पोलीस स्टेशनला पण त्या ठिकाणी हजर आहे.
आता हे जो हल्ला झाला एकंदरीत तात्या सांगा ना.
ए अरे तू स्वप्नील बूम नीट धर ना, पुढे का ना ते सी चोवीस तास कोणाचं आहे?
हो अण्णा, थोडा मोबाईल घ्या ना मागे.
तात्या दिसतोय दिसतोय
राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचे, राजकारण हा खेळ आहे. तुम्हाला विजयश्री प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ती पचवता आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचवता आला पाहिजे.
अरे बूम बाहेर घे ना.
यामागं ज्या कोणी गुन्हेगारांनी मारहाण केली त्यांचे आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पहा तुम्ही, त्यांचे निवडणुकीतले भाषणं पहा, म्हणजे आम्हाला जसं काय कुणीच काही करू शकत नाही ह्या आवेशात बोलणारे. त्यांचे जर मागची पार्श्वभूमी बघितली, त्यांनी खोट्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केलेला काही गुन्हे दाखल झाले, काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झालेले त्यांच्यावर. त्यामुळं गुन्हेगार तो गुन्हेगार, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
झालंय का ते?
गुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही, त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही, कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली, फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल करते. त्यामुळे आता ज्यांना मारहाण झाली ते थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे आज.
काही शांततेचं आवाहन करणार का काय पारनेरमध्ये काय?
नाही, कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे, शांतता ठेवली पाहिजे, कुठला कायदा हातात घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असो किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे. मग तो कुठला पण पक्षाचा असो, कार्यकर्ता असो किंवा कुठल्या संघटनेचा असो.
पारनेर
मध्ये वारंवार घडतायत घटना अशा.
नाही, कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आव्हान करतो. मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी पारनेरमध्ये फोन करून सांगितले की शांतता राखा, कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे. कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे, नाही तर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असता.
हा जो हल्ला झालाय हा पूर्वनियोजित कट होता का?
पूर्ण नियोजित कट होता का कसा कट होता हे मला तरी काही आता अद्यापर्यंत माहिती नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये.
विखे समर्थक होते त्याचे.
नाही, समर्थक कुठला असू का कुणी पण असू, आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे. म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार. राजकारण झालं झालं, आता कोण कोणत्या पक्षाचं आहे, कोण कुठल्या पार्टीचं आहे, यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना, त्या गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही भूमिका माझी महत्त्वाची आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.